नमस्कार. श्री रेडी स्थळातील श्री माऊली व श्री गणेश यांना वंदन करून आजचा पोषण महा कार्यक्रम सुरुवात करीत आहोत. आजच्या कार्यक्रमासाठी आगतम स्वागतम सुस्वागतम. उपस्थित सर्वांचे रेडी बीट तसेच रेडी बीट तसेच ग्रामपंचायत आणि एकात्मिक बालविकास योजनेमार्फत कार्यक्रम साजरा करण्यात येत आहे, त्यांचे सर्वांचे स्वागत. माननीय राव प्रितेश राऊळ यांना मी विनंती यांचे कार्यक्रमासाठी स्वागत करीत आहे. तसेच आपल्या गावचे प्रथम नागरिक भाई राणे यांचेही आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून त्यांना आमंत्रित केलेले आहे. तसेच त्या तसेच आजच्या कार्यक्रमाला जहाँ अभी भी अंधेरा है, सभोवतालचा दूर अंधार करण्यासाठी आपण सगळे दीप होऊन सकारात्मकतेचा प्रकाश सर्वत्र पोचूया. हाच संकल्प या दीप प्रज्वलनाच्या निमित्ताने करूया, या दीप प्रज्वलनाच्या निमित्ताने करूया. राऊळ यांचं त्यांनी स्वागत करावं. आपल्या गावचे प्रथम नागरिक माननीय श्री भाई राणे यांचे पुष्पगुच्छ देऊन मॅडम स्वागत करतील. आपल्या कार्यक्रमात नेहमी सहभागी असणाऱ्या आणि आपल्याला उत्स्फूर्तपणे असे तळमळीने कार्यक्रमात स्वागत करते. तंटामुक्ती अध्यक्ष श्री राहुल सर यांचं मॅडम पुष्पगुच्छ देऊन स्वागत करतील. मॅडमना मी विनंती करते की आपले ग्रामपंचायत सदस्य नेहमी हिरारीने आपल्यासाठी सहकार्य करतात अशा शिरोडा ग्रामपंचायत अर्चना नाईक मॅडम यांचं स्वागत करतील. आपले सर्व राहुल मॅडम यांचंही मॅडम स्वागत करतील. रेडी ग्राम नाईक मॅडम यांचंही मॅडम स्वागत करतायत. सावंत मॅडम यांचंही मॅडम स्वागत करतायत. रेड रिच रेडकर मॅडम यांचंही स्वागत. सागर राणे सागर राणे यांचंही स्वागत. सागर रेडकर यांचंही स्वागत.
भगत भगत सरांचंही स्वागत. बिसे सर यांचंही स्वागत. एक पालकवर्ग, ग्रामस्थ आणि आपले सागर पांजी कुठे आहे? सागर पांजी, हो हो आपल्या स्वागत. आपल्या ह्या कार्यक्रमासाठी एवढं छान प्रत्येक वेळी सहकार्य करणारे अशा आमच्या कांबळीबाई यांचंही मॅडम स्वागत करतील. हो, आणि सरपंच सरांना मी विनंती करते की आमच्या मुख्य सेविका मोरे मॅडम यांचंही त्यांनी स्वागत करावं. पुष्पगुच्छ. एक किशोरी मुली, हो, ग्रामपंचायत आपल्या कांबळी मॅडम या. आपले एक गरोदर माता, ह्या पोषण महाचा मूळ उद्देश म्हणजे गरोदर माता ह्यांचंही स्वागत. काय काय सर?
सर्वांना नमस्कार. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय माजी जिल्हा परिषद शिक्षण सभापती आदरणीय राहुल साहेब, गावचे प्रथम नागरिक, तसेच उपसरपंच नागोळकर, आदरणीय उपसरपंच नागोळकर मॅडम, तंटामुक्ती अध्यक्ष, सर्व मान्यवर सदस्य, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले यूट्यूब चॅनलचे कार्यवाहक, या शाळेच्या मुख्याध्यापिका, तसेच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले रेडी गावातील सर्व पालक, महिला, माझ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि ह्या कार्यक्रमाला मुद्दाम मला वाटतं सर्व रेडी गावचे सर्व मान्यवर सदस्य इथे उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे शिरोडा गावातल्या सदस्य मॅडम इथे उपस्थित आहेत. या सर्वांना पर्यवेक्षिका म्हणजे सुपरवायझर स्वागत करते. धन्यवाद. आज आपल्याला माहीतच संपूर्ण संपूर्ण देशामध्ये पोषण अभियान ही एक लोक चळवळ चालू झालेली आहे. आपल्याला ज्ञात आहे की सन आठ दोन हजार अठरा पासून म्हणजे जवळजवळ चार ते पाच वर्ष या अभियानाला झालेली आहेत. आपले पंतप्रधान माननीय पंतप्रधान या संकल्पनेतून ही चांगली लोक चळवळ निर्माण झालेली होती आणि आजतागायत जवळजवळ पाच वर्ष म्हणजे पाचवं वर्ष संपून आता सहावं वर्ष लागलंय. अगदी मला वाटतं आपल्या महाराष्ट्रातल्या छत्तीस जिल्ह्यांमध्ये ही राबविली जाते. त्याचप्रमाणे सर्व पूर्ण भारत देश म्हटला तरीही हरकत नाही. आता आपला सिंधुदुर्ग जिल्हा घेतला तर दोडामार्गपासून देवगडपर्यंत हा पोषण महा जो आहे म्हणजे सप्टेंबर हा पोषण महा धरला जातो. या अगोदर फक्त पोषण सप्ताह होता, त्याच्यानंतर पोषण पंधरवडा होता, हे केले. आता संपूर्णपणे पोषण महा सप्टेंबर महिना हा पोषण महा म्हणून साजरा केला जातो. दिसत आहे की इथे वेगवेगळे पाककलेच्या स्पर्धा त्यांची इथे मांडणी केलेली आहे. तसेच आपल्याला ज्ञात आहे की मागच्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी तृणधान्य वर्ष म्हणून जाहीर केलेलं होतं, मिलेट इयर. या वर्षामध्ये मला वाटतं सर्व आपण जे तृणधान्य जे आपण बाजूला करत होतो, जे आपल्या नगण्य म्हणून आपण हे करत होतो, त्याला आपल्या भारत सरकारने पुढे आणलं आणि मागील वर्ष हे तृणधान्य वर्ष म्हणून साजरं केलं होतं. आणि आता ह्या वर्षी पोषण अभियान म्हणून आता ही एक लोक चळवळ झालेली आहे. या अंतर्गत पूर्ण एकात्मिक बालविकास सेवा योजना महिला बाल कल्याणच्या योजनेमध्ये पूर्ण म्हणजे सगळे आरोग्य विभाग आहे, शिक्षण विभाग आहे, महिला विभाग आहे, ह्या सर्वांनी वेगवेगळे तऱ्हेचे ह्याच्यात कार्यक्रम घेतले. कार्यक्रम कोणते असतील तर सकाळी प्रभात फेऱ्या आहेत, त्याच्यानंतर रांगोळी स्पर्धा आहेत, वाक्य आहेत पोषण आहारावर, त्याच्यानंतर एक क्विज कॉन्टेस्ट ठेवलेलं होतं आणि ते क्विज कॉन्टेस्ट म्हणजे पझल जर तुम्ही सोडवलं तर भारत सरकारनं त्याला लगेच प्रशस्तीपत्रक देण्यात आ-, देण्यात येतं. मला सर्वांना विनंती आहे की इथे उपस्थित असलेल्या सर्व पालकांनी त्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे. खूप छान आणि चांगली अशी आणि आज या ठिकाणी रेडी ग्रामपंचायतीमध्ये हा पोषण मेळावा इथे आयोजन केलेला आहे. वर इथे उपस्थित आहेत. मी सर्व मान्यवरांचे अगदी मनापासून आभार मानते, कारण पोषण चळवळ जी आहे आपले लाभार्थी असतील तर गरोदर माता आहे, स्तनदा माता, मुली आहेत, तसंच शून्य ते सहा महिन्याची मुलं साठी हा पोषण अभियान एक लोक चळवळ म्हणून केलेली आहे आणि आज रेडीमध्ये संपन्न होत आहे. सर्वांचं मी आभार व्यक्त करते.
प्रस्तावना सांगण्यासाठी इथे सायलीने दोन शब्द सांगण्यासाठी मला इथे वेळ दिला, त्याबद्दल मी व्यासपीठाचे आभार मानते. परत एकदा मी सायलीकडे पुढचं सूत्र करण्यात देते. सायली, पुढचं सूत्रसंचालन करावं.
व्यासपीठावर उपस्थित रेडीगावचे प्रथम नागरिक श्री राणे साहेब, माजी जिल्हा परिषद माजी सभापती प्रितेशजी राऊळ साहेब, तंटामुक्ती अध्यक्ष बाबा राऊळ, माझे सगळे सहकारी सदस्य, ग्रामपंचायत सदस्य, तसेच शिरोड्याच्या सदस्य कुमारी नाईक अर्चना नाईक मॅडम, आपल्या अंगणवाडीच्या पर्यवेक्षिका मोरे मॅडम, इथे उपस्थित असलेले यूट्यूबचे आमचे Bhai Pandji, आपण सर्व अंगणवाडी सेविका, माझे आमच्या गावातले सगळे ग्रामस्थ, तसेच आपण पाहुणे म्हणून आलेले बाहेरचे ग्रामस्थ ज्यांनी खूप चांगल्या अशा रेसिपी बनवून आणल्या, तसेच आमचे ज्यांच्यासाठी हा सगळा घाट घातला गेला आहे ते आपले सगळे बाळगोपाळ. सांगायचं असं की शासनाने खरोखरच कौतुकास्पद असा हा शासनाचा उपक्रम आहे, ज्याच्यातून आज अशा महिन्यात तो धर ठेवला जातोय जो सप्टेंबर महिना. आपल्याला सर्वांना माहिती आहे, पाऊस पडल्यानंतर ऑगस्ट महिन्यानंतर सगळीकडेच हिरवळ असते आणि अशा वेळी आपल्याकडे ज्या उपजत ज्या निसर्गातून आपल्याला कुठलंही खत वगैरे काही न पेरता अशा ज्या भाज्या उत्पन्न होतात, उदाहरणार्थ आपले अळू म्हणा किंवा जे काही कारली वगैरे जे काही आपल्याला नैसर्गिक जी आपली संपत्ती आहे जी आपल्याला मिळते ते मुलांपर्यंत पोहोचवण्यासाठी म्हणून हा मुद्दाम केलेला शासनाचा उपक्रम आहे. आज आपल्याला माहिती आहे की आपण आज सकाळी उठल्यानंतर मला वाटतं आमच्या लहानपणी आम्हाला सकाळी चहा चपाती दिली जायची, त्याच्यानंतर आम्हाला शाळेत जाताना पेज आणि भाजी दिली जायची, त्याच्यानंतर दुपारी पण आपण मला वाटतं सगळ्याजण आपण जे आपल्या जे ह्याच्यातले आहे ते आपण अळूबरोबर भात जेवलेलो आहोत. पण आताच्या मुलांना आपण बघायला गेलं तर सकाळी त्यांच्या माता आया त्यांना चहा बिस्किट किंवा चहा टोस्ट किंवा बटर दिले जातात. दुपार चार दहा वाजता शाळेत जाताना त्यांना मॅगी दिली जाते नाश्त्यातून, जी अत्यंत घातक आहे. त्या मॅगीमध्ये जे मसाले वापरले जातात ते अत्यंत घातक आहेत, कारण ते पचण्यासाठी खूप जड असतात. त्याच्यासाठी हा उपक्रम आज प्रत्येक गावात पोहोचला पाहिजे, प्रत्येक महिलेपर्यंत पोहोचला पाहिजे, प्रत्येक मुलापर्यंत याचं हे झालं गेलं पाहिजे म्हणून शासनाने हा मुद्दामून उपक्रम केलेला आहे. खरं तर ही आमची जबाबदारी आहे की आम्ही आमच्या मुलांना काय पोषक आहे ते द्यावं, पण आज आम्हाला पण त्याचा कुठेतरी विसर पडत असल्यामुळे आम्हाला शासनाला हा उपक्रम राबवावा लागलाय. आज खरोखरच म्हणजे कौतुक करावंसं वाटतंय की माझ्या आमच्या संपूर्ण पंचक्रोशीतून रेडी म्हणा, शिरोडा म्हणा, सागरतीर्थ म्हणा म्हणा किंवा आरवली म्हणा, सगळीकडनं महिला तुम्ही आज उपस्थित झालेला आहात आणि खूप छान प्रकारे असे इथे पदार्थ करून ठेवले आहेत. आम्ही सर्वांनी ते मनसोक्त म्हणजे आस्वाद घेतलाय. खूपच छान, कोणालाही नाव म्हणजे एकाला दुसरं असं होऊच शकत नाही, असे खूप छान असे हे पदार्थ होते. पण शेवटी कसं आहे, कॉम्पिटिशन आम्ही मॅडमना सांगत होतो की कॉम्पिटिशन नको, स्पर्धा नको, पण ते म्हणाले की नको, एक प्रोत्साहन म्हणून आपण एक महिलांना नंबर देऊया, म्हणून ते फक्त एक नावापुरते आपण नंबर दिले. खरोखरच नाव ज्यांना दिले त्यांची छानच झालं, पण इतरांचे पदार्थ खूपच छान झाले होते. ते त्यामुळे कोणी हे हिरमुसले न होता जो आहे त्याच्यात आम्ही जो सन्मान केलाय तो आमचा मान्य करून घ्यावा, एवढंच मी सांगते. तसंच आपल्याकडे आता मला वाटतं इथे आमच्या लक्षात येत नाहीये की न अंगणवाडी सेविका मॅडम मला म्हणाले होते की जवळजवळ चाळीस अंगणवाडी सेविका इथे उपस्थित राहणार आहेत. कदाचित आम्हाला त्या ड्रेसमध्ये आलं असतं तर आम्हाला खरोखरच खूप कौतुक होतं, पण आता आम्हाला लक्षात येत नाही की किती पालक आहेत आणि किती अंगणवाडी सेविका आहेत. पण सगळ्याच अंगणवाडी सेविकांचं खरोखर सांगते मनापासून अभिनंदन. आणि मी तुम्हाला आता खरं मी प्रत्येक वेळी मला वाटतं मॅडम प्रोग्राममध्ये सांगते की आई नंतर जर दुसरी आई कोण असेल तर ती अंगणवाडी सेविका आहे. कारण आपली मुलं जेव्हा तीन वर्षापर्यंत होईपर्यंत आपल्या आईला किंवा कुटुंबातील प्रत्येक कुटुंबातील व्यक्तींना ओळखत असतात, पण जेव्हा ती शाळेत येते तेव्हा ती अंगणवाडी सेविका त्याला आईप्रमाणे आपल्या जवळ घेते, कुशीत घेऊन तिला सगळं समजावलं जातं. त्यांना सगळं खाण्यापिण्याच्या ज्या सवयी आहेत, ह्या ज्या सगळ्या सवयी आहेत त्या अंगणवाडीत दिल्या जातात. कारण मी जेव्हा जेव्हा माझ्या सातही अंगणवाडींना कधीतरी भेट द्यायला जाते तर मी तिथे बघते की तिथे शेंगदाण्याचा कुटाचा लाडू, नाचणीचे लाडू, तांदळाचे लाडू, असे वेगवेगळे म्हणजे जे पोषक आहेत, ज्याच्यात लोह आहे, असे सगळे पदार्थ तिथे दिले जातात. हे खरोखरच कौतुकास्पद आहे आणि आपण खरोखर म्हणजे खूपच मेहनत घेत आहे मुलांसाठी. आणि आपण इथे आज इथे सगळे जो उपस्थित राहिला त्याच्याबद्दलही धन्यवाद. आणि आमच्या रेडी ग्रामपंचायतला मॅडम आज तुम्ही आम्हाला भाग्य दिलं आहे हा प्रोग्राम इथे करण्यासाठी, तुमचाही विशेष आभार, धन्यवाद.
आज या ठिकाणी पोषण महा या कार्यक्रमाचे आपल्या रेडीबीट अंगणवाडी सेविका यामार्फत आयोजन करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी उपस्थित आमचे मार्गदर्शक माजी शिक्षण व आरोग्य सभापती प्रितेशजी राऊळ साहेब, रेडी ग्रामपंचायतच्या उपसरपंच नमिता नागोळकर मॅडम, या ठिकाणी उपस्थित सर्व आमचे सन्माननीय ग्रामपंचायत सदस्य, शिरोडाच्या सदस्या, या रेडी गावच्या सर्व रेडी आर शिरोडा आरवली सागर तीर्थ या सर्व क्षेत्रातील अंगणवाडी सेविका यांच्या मदतनीस उपस्थित माझ्या गाव गावातील माता भगिनी, माझे छोटे बालमित्र, तसेच या ठिकाणी तसेच या ठिकाणी त्यांनी हे कार्यक्रम करण्यासाठी सर्व अंगणवाडी सेविकांना प्रवृत्त केलं आणि हा कार्यक्रम छान असा घडवला असे आमचे मोरे मॅडम या ठिकाणी सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि खरोखर शा आपले पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जो काही एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या या कालावधीत जो का पोषण महा हा कार्यक्रम आयोजित केला, खरोखर आपल्या जो भारत आहे त्या भारतात पोषणाबद्दल जागरूकता वाढवण्यासाठी आणि भारत निरोगी बनवण्यासाठी हा उपक्रम आपल्या सर्व देशभर या कालावधीत चालू असतो. कारण शून्य ते सहा या वयोगटात मुलं कुपोषित न राहता ती सुदृढ बनली पाहिजेत, त्यांच्या अंगात पोषणाची तत्व वाढवून ती पौष्टिक आणि सुदृढ झाली पाहिजेत या उद्देशाने हा उपक्रम या ठिकाणी चालू करण्यात आला. खरोखर आपल्या सांगायला झालं तर आपल्या रेडी गावातील तसेच इतर जे काही आपल्या रेडी जिल्हा परिषद मतदारसंघातील सर्व अंगणवाडी सेविका म्हणजे जे काही घरोघरी भेटी देऊन कुपोषित मुलं असतील किंवा ज्या काही इतर जे काही त्यांच्याबद्दलच्या सुदृढ होण्यासाठी जे काही उपक्रम करता यावे यासाठी गारा अंगणवाडी सेविका आमच्या पुढे असतात आणि या यातूनच चांगलं अगदी पोषणाबद्दलचा आणि त्यांचा संदेश घरोघरी त्या पोचवतात. आता या ठिकाणी सांगायला म्हणजे ग्रामपंचायत मार्फत पण चौदा वित्त आयोगातनं मुलांना ड्रायफ्रूटची योजना देण्यात आली होती, कारण आता पंधरा वित्त आयोगमध्ये तसंही तरतूद नसल्याने जे काही इतर ज्या स्वच्छतेबद्दल किंवा इतर जे काही असणारे जे काही उपक्रम असतील त्या अंगणवाडी सेविकांना या ठिकाणी देत आहोत. यापुढे जे काही आपल्या रेडी गावातील ग्रामस्थांनी या ठिकाणी चांगलं अगदी जे काही पोषणाबद्दल पौष्टिकता वाढली पाहिजे अशा तऱ्हेने जे काही चांगले अगदी पदार्थ या ठिकाणी केले, खरोखर जे काही आपण मेहनत घेतली त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी आभार आभार मानतो, त्यांना त्या चांगल्या अगदी शु शुभेच्छा देतो. या ठिकाणी आमच्या अंगणवाडी सेविकेंनी पण मागील चार पाच दिवसापासून मागील आठवड्यापासून हा प्रोग्राम चांगला व्हायला पाहिजे म्हणून जे काही चांगले अगदी मेहनत या ठिकाणी आपण पण घरी बसून जे कडधान्याचे दागिने या ठिकाणी त्यांनी अगदी चांगलं अगदी प्रात्यक्षिक आणि त्याच्यापासनं चांगलं अगदी कसे दागिने बनवता येतील हे आपल्याला सर्वांना दाखवलं आहे. त्यांचा पण मी या ठिकाणी त्यांना पण शुभेच्छा देतो, त्यांचं त्यांचं कौतुक करतो. खरोखर चांगला अगदी उपक्रम या ठिकाणी रेडीबीट मार्फत या ठिकाणी करण्यात आला. आपण सर्व माता भगिनींनी पण पोषणाबद्दल आणि आपला जे काही महत्त्व आहे ते समजून घेऊन आपल्या घरातील किंवा आपल्या आजूबाजूतील मुलं कशी सुदृढ होतील या ठिकाणी नक्कीच प्रयत्न करा. या ठिकाणी जे काही असणाऱ्या रानभाज्या आहेत, म्हणजे अळू असेल, चुरणाची पानं असतील किंवा शेगलाचे जो काही शे शेगुल आहे त्याच्यापासनं पण जो काही भाज्या बनवतात त्या पण आपल्या मुलांना कशा देता येतील आणि त्यातून त्यांना त्यांची आवड निर्माण कशी होईल या ठिकाणी आपण ते प्रयत्न आपल्या किंवा आपल्या आजूबाजूच्या परिसरात नक्की करावेत. कारण आपलं हे जे रा रानभाजी आहे त्याच्यातनं पहिलीची माणसं ही ताकदवान आणि होती का आणि त्यांना एक सत्तर ऐंशी वर्षापर्यंत किंवा नव्वद वर्षापर्यंत जगण्याची क्षमता होती. पण आता एक तीस चाळीस वर्ष झालं की वेगवेगळे रोग आपल्याला या ठिकाणी म्हणजे डायबेटीज असू दे किंवा इतर जे काही शा माणसाला होणारे जे काही छोटे मोठे ब्लड प्रेशर आणि हे जे काही आजार आहेत ते आपल्याला ते प चाळीस चाळीशी पलटली की ते जाणवतात. पण पहिलीच्या काळी हे जाणवत नव्हते. त्याचं महत्त्व आपण सर्वांनी समजून घेऊन पुढे पण ह्या सगळ्यातनं चांगलं अगदी आवड निर्माण करून आपला भारत निरोगी कसा राहील याबद्दल जे काही प्रयत्न करायला पाहिजे ते आपण सर्वांनी प्रयत्न केले पाहिजेत. चांगलं अगदी नियोजन या ठिकाणी रेडीबीट मार्फत करण्यात आलं, त्याबद्दल सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. चांगला कार्यक्रम आपल्या आमच्या सर्व महिला सदस्य पुरुष सदस्यांनी या ठिकाणी अंगणवाडी सेविकेंना मदत करून चांगला करण्यासाठी प्रयत्न केले, त्याबद्दल त्यांना पण शुभेच्छा देतो. आणि या प्रोग्राम या जो कार्यक्रम या ठिकाणी चांगला आयोजित केला याबद्दल सर्व अंगणवाडी सेविकांना त्यांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता मी राहुल सरांना विनंती करते की त्यांनी आमच्या कार्यक्रमाला शुभेच्छा.
आज या या ठिकाणी रेडी बीट मार्फत महिला कल्याण विभाग मार्फत या आयोजित केलेल्या महापोषण या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित आमचे मित्र या गावचे सरपंच आदरणीय रामसिंग उर्फ भाई राणे, रेडी ग्रामपंचायतच्या उपसरपंच आदरणीय नागोळकर मॅडम, व्यासपीठावर सर्वच उपस्थित सर्व सन्माननीय सदस्य, शिरोडा ग्रामपंचायतचे सदस्य, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या रेड रेडी बीटमधील अंगणवाडी सेविका तसेच आदरणीय मोरे मॅडम.
ग्रामपंचायतचे सर्व अंगणवाडी वर उपस्थित सर्व माता भगिनींनो, खरोखर चांगलं असं नियोजन या ठिकाणी या आपल्या अंगणवाडी सेविकेने या ठिकाणी केलेलं आहे. कुठची योजना आपल्या महाराष्ट्र सरकारची असू दे किंवा केंद्र सरकारची असू दे, ही गावागावापर्यंत पोहोचवण्यासाठी आपल्या अंगणवाडी सेविका ह्या नेहमीच चांगल्या रीतीने भरीभार घेतात. आत्ता जी आपल्या महाराष्ट्र सरकारने राबवलेली लाडकी बहीण योजना ही सुद्धा प्रत्येकापर्यंत पोहोचण्यासाठी, त्याचा लाभ देण्यासाठी या अंगणवाडी सेविका सेविकांनी चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे. त्याच्यामुळे त्यांचं एकदा जोरदार आपण टाळ्या वाजवून या अंगणवाडी मनापासून खूप खूप अभिनंदन या ठिकाणी करूया. त्या त्यामुळे आज या आपल्या सिंधुदुर्गातनं चांगले प्रकारचे फॉर्म लाडकी बहीण योजनेचे भरले गेले आणि चांगला फायदा आपल्या ताईंना या ठिकाणी मिळालेला आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजचा जो आजचा जो कार्यक्रम आहे त्याबद्दल आजच्या आमच्या उपसरपंच मॅडम यांनी आहाराबद्दल खूप चांगल्या प्रकारे माहिती दिली. त्याचप्रमाणे रेडी सरपंच असू त्यांनी सुद्धा खूप या कार्यक्रमामध्ये चांगल्या प्रकारचं भरीभार घेतलेला आहे. आजची जी कडधान्य आहेत किंवा आपला जो आहार आहे या संदर्भात खूप म्हणजे आपल्याला काय गरजेचं आहे याचं पूर्ण मार्गदर्शन सुद्धा या ठिकाणी केलेलं आहे. आणि चांगल्या प्रकारचं आज एक आहार सुद्धा आम्हाला सुद्धा बऱ्याच दिवसानंतर या ठिकाणी घ्यायला मिळाला. त्यानंतर ज्या रानभाज्या असतील तर त्या पहिल्या म्हणजे खूप वर्षापूर्वी नेहमी आपल्या या आहारामध्ये असायच्या. पाऊस पडला की अळूची भाजी एक दिवस आड करून असायची, आपला टाळकाळा असायचा. त्याचप्रमाणे आपली दुसरे जे आपले पुरणाची भाजी आणि विशेषतः म्हणजे आता फक्त काय एखादा गोकुळाष्टमी असली की एक भाजी केली जाते, म्हणजे आता हे असं झालेलं आहे. त्याच्यामुळे माझ्या सर्व या या मातांना विनंती आहे की आपल्या आहारामध्ये या रानभाज्यांचा नियमित वापर करा. म्हणजे आज ठरवून ठेवा की दोन दिवसानंतर ही भाजी करायची आहे. त्याच्यामुळे नक्कीच आपलं जीवनसत्व वाढण्यामध्ये त्याचा नक्कीच आपल्याला फायदा होईल. त्याचप्रमाणे आपले जे लोहाचं प्रमाण आहे ते सुद्धा वाढू शकतं. आणि आज जे आपल्या स्त्रियांमध्ये किंवा आपल्या पुरुषांमध्ये जे लोहाची कमी किंवा जे हिमोग्लोबिनची कमी ही भासते ही त्याच्यामुळेच होते. कारण आजचं जर या या पूर्ण देशामध्ये किंवा आपले जे आजूबाजूच्या परिसरामध्ये जी फळं जी पिकवली जातात ही रासायनिक असतात, त्याच्यामुळे नक्कीच आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त तुम्ही रानभाज्यांचा वापर करा. आज कडधान्यसुद्धा वेगवेगळ्या प्रकारची म्हणजे जे मोदक वगैरे त्या होते, हल्ली चतुर्थी झाली, चतुर्थीनंतर पुन्हा एकदा दोन दिवसानंतर परत हा अशा प्रकारचा आहार आज चाखायला आम्हाला मिळाला. सर्वांनीच खूप प्रकारे हे सगळं बनवलेलं आहे आणि खूप सर्वांनी अंगणवाडी सेविका किंवा तुम्ही मातांनी हा आहार बनवण्यात खूप मेहनत घेतली. तुमचा आम्ही मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. त्याचप्रमाणे आपल्या ज्या किशोरवयीन मुली आहेत किंवा आपल्या झिरो ते सहामध्ये त्यांचा आहार कसा असायला पाहिजे याचं मार्गदर्शन सर्व ठिकाणी केलं जातं. त्यामुळे आपली या मातांना सुद्धा विनंती आहे की तशाच प्रकारचा आहार ज्या शून्य ते सहा या वयोगटामध्ये जे आहेत, म्हणजे आपली मुलं कुपोषित राहता कामा नये, हा आपल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा नारा आहे की आपला देश हा कुपोषित असता कामा नये. त्यासाठी वेगवेगळे उपक्रम आपल्या केंद्र सरकार त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारातर्फे आयोजित केले जातात. आपल्या स्तनदा माता असू देत किंवा गरोदर मातांना सुद्धा वेगवेगळ्या योजना देऊन त्यांची डिलिव्हरी किंवा कशी चांगली होतील यासाठी सुद्धा सरकारने चांगल्या प्रकारच्या योजना या ठिकाणी आणलेल्या आहेत. आपल्या अंगणवाडी सेविका असू दे किंवा आपल्या आशा स्वयंसेविका किंवा या आपल्या आरोग्य सेविका या तुमच्यापर्यंत पोहोचून या माहिती सर्व देत असतात. त्याचा नक्कीच तुम्ही जी स्की आरोग्याची किंवा आताची सुद्धा जी आरोग्याची जी आपली आयुष्यमान योजना आहे त्याचप्रमाणे आपलं जे महात्मा फुले योजना आहे त्याचासुद्धा आपल्याला पुढच्या ह्याच्यामध्ये नक्कीच वापर करता येईल. त्याच्यासाठी आयुष्यमान जे कार्ड आहे याचासुद्धा म्हणजे कशा लवकरात लवकर कसे काढून घ्या, कारण एखादा आजार जर आपल्याला झाला तर ऐनवेळी खूप धावपळ होते, म्हणजे त्याचा प्रत्यय आम्ही सुद्धा बऱ्याच वेळी घेतो. आणि अशा वेळी जर आयुष्यमान कार्ड असू दे किंवा महात्मा फुले योजनामध्ये चांगल्या प्रकारे त्याचा फायदा होतो, त्याच्यामुळे ती काळजीसुद्धा आपण घेतली पाहिजे. कारण सर्वच आपल्या अंगणवाडी सेविका आपल्याला घरी येऊन सांगणार नाही, सरपंच आपल्या घरी येऊन सांगणार नाही, पण आपल्या बऱ्याचशा योजना आहेत या व्हॉट्सअपवरती असू दे किंवा तुम्ही माहिती घ्या आणि तुम्हाला त्याच्यामधून काय मदत पाहिजे हे सरपंचांना किंवा आपल्या ग्रामपंचायतला कळवा. आजच्या रेडी बीटमधून सर्वच अंगणवाडी सेविकांनी ह्या असा प्रकारचा खूप चांगला उपक्रम आज या ठिकाणी तुम्ही केला, त्याला सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच यांनी खूप चांगल्या प्रकारे त्यांना मद मदत केली. तंटामुक्ती अध्यक्ष असू दे आणि अशा प्रकारचे कार्यक्रम मी ज्योतिबाई आणि त्यांच्या अंगणवाडी सेविकांना विनंती हे करतो की एक महिन्यानंतर अशा प्रकारचा कार्यक्रम तुम्ही या ठिकाणी लावा, त्या जेणेकरून आपल्या मातांना किंवा आपल्याला ज्या मुलांना हे कडधान्य कसं असतं काय असतं म्हणजे हे आपल्याला सम समजा समजतील. आणि आम्ही सुद्धा आता घरा घरी गेल्यानंतर बायकोला पण सांगू, पण अशा प्रकारचे आहार आम्हाला पण एक दोन चार दिवसानंतर करून द्या. तर आजच्या या कार्यक्रमाला तुम्ही या ठिकाणी सर्व उपस्थित राहिलात, आम्हाला या ठिकाणी बोलवलात, त्याबद्दल तुमचे आभार मानून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.